क्या कहेंगे आज जो हलवा बन रहा है?
आज देश राममय झालेला आहे. कशा पद्धतीनं जो आहे आज देशभरात उत्सव साजरा होत आहे. कोराडी मंदिरात कशा पद्धतीने साजरा केला?
देशाच्या इतिहासामध्ये आजचा दिवस सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल. संपूर्ण भारत देश राममय झालेला आहे. संपूर्ण Maharashtra मध्ये आज एकट्या नागपूरमध्ये 6000 मंदिरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने रामोत्सव साजरा होतो आहे. Maharashtra त 1.5 लक्षाच्या वर मंदिरामध्ये रामोत्सवाची तयारी झालेली आहे. रात्री जर आपण गुगलवर बघाल तर Maharashtra मध्ये दीप जे जळणार आहेत, जो दीपोत्सव होणार आहे तो कधीही न झालेला, म्हणजे इतिहासात कधी नोंद होणार झाली नाही आणि पुढे होणार नाही, इतका मोठा दीपोत्सव होणार आहे. कोराडी महालक्ष्मीमध्ये सुद्धा 21,000 दिव्यांचा दीपोत्सव होणार आहे. काल चंद्रपूरमध्ये माननीय सुधीर मुनगंटीवारजी यांनी गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये चंद्रपूरच्या दीपोत्सवाचं नाव आलं. आज महालक्ष्मी कोराडीमध्ये 6000 किलोचा राम हलवा, जो कधीही Maharashtra त आणि देशामध्ये यापूर्वी राम हलवा आणि हनुमान कढई, ही हनुमान कढई आणि राम हलवा हा कधीही या ठिकाणी याचा रेकॉर्ड नाही आहे. पण विष्णू मनोहरांनी या ठिकाणी सूचना दिली की आजच्या या पावन पर्वावर राम हलवा करायचा आणि या ठिकाणी 2 वर्ल्ड रेकॉर्ड या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी विष्णू मनोहरांचा आहे, महालक्ष्मी जगदंबा संस्थानाचा आहे आणि तशी तयारी झालेली आहे. मला वाटतं की हा विश्व रेकॉर्ड होईल आणि सोबतच ही हनुमान कढई 25 तारखेला अयोध्येला जाणार आहे आणि अयोध्येला सुद्धा एक मोठा असाच विश्वविक्रम होईल. त्या ठिकाणी सुद्धा राम हलवा तयार करण्याची योजना विष्णू मनोहरांनी केली आहे. त्यामुळं मला वाटतं आजचा दिवस हा जगातल्या सर्व हिंदू बांधवाकरता, Maharashtra तल्या सर्व हिंदू बांधवाकरता, 130 कोटी भारतीयाकरता आणि खरं तर या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी ज्या पद्धतीने अनुष्ठान मांडलं होतं, 11 दिवसाचं अनुष्ठान मोदीजींनी केलं होतं. 11 दिवस आमचे पंतप्रधान जमिनीवर त्या ठिकाणी सतरंजीवर झोपत होते आणि ज्या ज्या ठिकाणी प्रभू रामलल्लांचा सहवास आहे त्या ठिकाणी त्यांनी प्रवास करून संपूर्ण देशभर या ठिकाणी हा आमचा अस्मितेचा प्रश्न आहे, हा राजकारणाचा नाही आहे, अस्मितेचा प्रश्न आहे. राजकारण करणारा लखलाभ आहे, पण आम्ही अस्मितेचा प्रश्न म्हणून या ठिकाणी या सकल हिंदू समाजामध्ये संपूर्ण देशामध्ये आज मोठी दीपावली साजरी होतो आहे. आणि मी प्रधानमंत्री मोदीजींचा मनापासून आभार मानतो की मोदी सरकारने जर सर्वोच्च न्यायालयामध्ये रामलल्लांचे संपूर्ण जन्मभूमीचे पुरावे सादर नसते केले, रामलल्ला त्या ठिकाणी जन्म झाला हे जर त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये आपली संपूर्ण सरकारची बाजू योग्य पद्धतीने दिली नसती आणि आज ज्या पद्धतीने न्यायाधीशांनी लढाई पूर्ण केली नसती तर 25 पिढ्यांना हा दिवस दिसला नाही, आपल्याला दिसला नसता. आज आपल्या सर्वांना हा जो दिवस दिसतो आहे याकरता मी ज्यांनी ज्यांनी ज्या कारसेवकांनी ज्यांनी ज्यांनी आपलं बलिदान दिलं, ज्यांनी ज्यांनी याकरता प्रयत्न केले त्या सर्वांचा नतमस्तक होऊन आभार मानतो.
नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये ठाकरे गटांकडनं प्रतिपूजा ठेवण्यात आलेली आहे.
नाही, आता त्यांच्याबद्दल आज राजकीय बोलणं काही योग्य नाही, पण विस्कटलेले लोक आहेत, भरकटलेले लोक आहेत. राम जन्मभूमीचं त्यांना निमंत्रण दिल्यावर त्यांनी त्या ठिकाणी जायला पाहिजे. शेवटी हा कोणाच्या मान अपमानाचा प्रश्न नाही आहे, प्रतिष्ठेचा प्रश्न नाही आहे. आज छोटा छोटा व्यक्ती पत्रिकेची वाट बघतो आहे, पण त्या ठिकाणच्या व्यवस्थेमध्ये त्यांना बोलवलं आहे, त्यांचं नशीब आहे. उद्धव ठाकरेंना न्यासाने बोलवणं हे त्याच्या माणसाचं नशीब आहे. आजचा सोहळा जवळून बघण्याचा किती भाग्यशाली आहे आजचा दिवस की त्यांच्या नशिबात तो आला होता. पण मला वाटतं त्यांनी आपलं नशीबच थांबवलं आहे. त्यांनी आपल्या जीवनातले संस्कार कार्य, धर्मकार्य, हिंदुत्ववादी विचारच संपवले आहे आणि काहीतरी आता Maharashtra मध्ये लोक टीका करतील म्हणून काळाराम मंदिराची व्यवस्था यांनी उभी केली आहे.
तुम्ही कधी जाताय अयोध्येला? काय नियोजन आहे?
नाही, आम्ही सर्वांनी ठरवलं आहे, माननीय मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री, सरकार, आम्ही सर्व पक्षाचे नेते एकाच दिवशी रामलल्लाच्या दर्शनाला जाणार आहोत. त्याची डेट लवकरच येईल. पण Maharashtra चं सर्व आम्ही तीनही 11ही पक्षाचे महायुतीचे लोक, आमचं सरकार एकाच वेळी आम्ही अयोध्येला जाणार आहोत.
देवेंद्रजीने म्हटलं होतं की जे लोकांना निमंत्रण भेटून जात नाहीये ते नालायक लोक आहेत, त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं, असंही ते बोललं.
बरोबर आहे. आजच्या निमंत्रणाकरता लोक तडफडत आहे, तडफडत आहे. लोक वाट पाहत आहे की मला करा निमंत्रण. आणि आजचा दिवस तर आज तर प्राणप्रतिष्ठा आहे. आजचा दिवस हा आपल्या नशिबातला अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आणि अशा दिवशी जर ज्याला निमंत्रण भेटलं तो न जाणे, कारण एखाद्या वेळी ठेवू मुख्यमंत्री मोदीची गोष्ट ठीक आहे की मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मंत्रिमंडळ घेऊन जाऊ, पण उद्धव ठाकरेंनी मात्र आज रामलल्लाच्या दर्शनाला जायला पाहिजे होतं. त्यांनी आपल्या कोणत्याही राजकीय सारे विषय बाजूला सारून आज प्राणप्रतिष्ठा बघायला पाहिजे होती असं मला वाटतं.
हिंदी में जानना चाहेंगे, आज पूरा देश राममय है, आप भी कोराडी मंदिर में 6000 किलो का हलवे का रिकॉर्ड बनाने वाले हैं, क्या कहेंगे?
इस महालक्ष्मी संस्थान जो हमारा है, 700 साल पुराना महालक्ष्मी जी का मंदिर है, उसके पीछे प्रभु रामचंद्र जी का मंदिर है, उसके बाजू में रामलल्ला के सारे जन्म से लेके राज्याभिषेक तक एक रामायणा कल्चरल सेंटर बनाया गया है, जहाँ पर माननीय महामहिम राष्ट्रपति जी ने उद्घाटन किया. यहाँ पर रामोत्सव और पूरी तैयारी हो चुकी है. 6000 किलो का हलवा यहाँ बनाने का विश्व विक्रम भी बनाने का हमने तय किया था. वो अभी राम हलवा चल रहा है. एक हनुमान कढ़ाई बनाई गई है, उसमें 6000 किलो का राम हलवा यहाँ बनाने का हमारा प्रयास है. और मुझे लगता है ये राम हलवा जब बनेगा और पूरे नागपुर जिले में, विदर्भ में जब जाएगा तो मुझे लगता है ये बहुत ही पुण्य का काम, ये बहुत ही आज के रामोत्सव के दिन आज जो जिस प्रकार से प्राण प्रतिष्ठा हो रही है, इसके लिए बहुत ही महत्वपूर्ण दिन है. और आज देश के लिए, विश्व के लिए और हमारे सब के लिए सुवर्ण अक्षरों में लिखा जाएगा, ऐसा दिन हमारे जीवन का आया हुआ है. हम सारे लोग ऐसा अच्छा आनंद से मना रहे हैं और सारी जनता खुद होकर, किसी को नहीं बताना पड़ रहा है. अकेले नागपुर में 6000 कार्यक्रम हो रहे हैं, Maharashtra में 1.5 लाख कार्यक्रम हो रहे हैं. ये खुद लोग कर रहे हैं, किसी को बोलने की जरूरत नहीं है. हमारे राम भक्त रास्ते पे आ चुके हैं और रास्ते पे आकर हमारे युवा, हमारी महिलाएं पूरी ताकत से ये उत्साह मना रही है.
देवेंद्रजींनी कारसेवक असल्याचा ट्विट काल केलं होतं, त्यामुळे ज्यांनी टीका केली त्यांना एक प्रकारे उत्तर मिळालेलं आहे.
नाही, देवेंद्रजींचं आयुष्य हे निर्मळ आहे. त्यांनी आपल्या जीवनामध्ये संस्कार पाडलेले आहे. राम जन्मभूमीच्या आंदोलनामध्ये कारसेवक म्हणून त्यांनी आपलं त्या काळात तरी कधी वाटलं नाही, पण त्या वयात, बालवयातही त्यांनी आपली भूमिका त्या ठिकाणी धर्माची निभावली. या कारसेवेत त्यांचा मोठं योगदान आहे. आणि आता त्यांनी तो फोटो जो त्या काळाचा होता रेल्वे स्टेशनचा, तो ट्विट केला. मी त्यांनी केलेल्या राम जन्मभूमीच्या योगदानाबद्दल, त्यावेळेच्या कारसेवेबद्दल, तेव्हाच्या राम जन्मभूमीच्या आंदोलनाच्या योगदानाबद्दल देवेंद्र फडणवीसांचं मी मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो की त्या वयात त्यांना वाटलं की रामलल्लाचा ज्या ठिकाणी जन्म झाला होता त्या ठिकाणी मंदिर बनावं, ही त्या वयात त्यांच्या मनात भूमिका आली आणि त्यांनी ती भूमिका वठवली आणि कारसेवेचा भाग झाले आणि त्या ठिकाणी बाबरी मस्जिद पाळण्याकरता त्यांचा मोठा त्या ठिकाणी आपला रोल होता. तेही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांनी आपली भूमिका बजावली आणि त्यांनी यापूर्वीच याबद्दल सांगितलं आहे. पण टीका करणारे टीका करत राहतील, त्यांना टीका करायचं काम आहे. पण देवेंद्रजी हे खऱ्या अर्थाने या धर्मकार्यात, या संस्कार कार्यात, या आध्यात्मिक कार्यात त्यांचा महत्त्वाचा रोल आहे, होता.
काल Sanjay Raut यांनी याच देवेंद्रजींचं वय काढलं होतं की ते लहान वयात त्यांना वाटलं असेल आणि ते फक्त रेल्वे स्टेशनपर्यंत गेले होते, अयोध्येत
Thank you.
परतले आणि तिथून.
गेले होते का, असा देखील त्यांनी सवाल विचारला.
आता संजय राऊतबद्दल काय बोलावं? खोटं बोलण्याकरता किंवा खोटं रेटून बोलण्याकरता किंवा कुणावर व्यक्तिगत टीका करण्याकरता जगामध्ये एकट्याच माणसाला जन्म दिला, त्याचं नाव संजय राऊत आहे.
साहब thank you.
आराम से, आराम से, केबल टूटेगा, आराम.
नहीं नहीं नहीं, हटूंगा नहीं यहाँ से.